बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अनुदान असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अनुदान आमच्या हक्काचं अनुदान आमच्या हक्काचं अनुदान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
देगलूर तालुक्यातील 44 शिक्षक आत्मदहनाच्या तयारीत, वाढीव टप्पा निधीसाठी आंदोलन तीव्र. शिक्षकांच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने देगलूर तालुक्यातील 44 अंशतः अनुदानित शिक्षकांनी मार्च 25 रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. शासनाने 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार निधी मंजूर करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अर्थसंकल्पात कोणतीही तरतूद न झाल्याने शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. शिक्षक समन्वय संघाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली, तर आणखी चार शिक्षक नैराश्यामुळे मृत्युमुखी पडले. शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे की हे मृत्यू नैसर्गिक नसून शासनाच्या दुर्लक्षामुळे झालेल्या हत्या आहेत. शिक्षकांचा इशारा, आता मागे हटणार नाही. शासनाने जर 826 कोटी रुपयांची निधी तरतूद केली नाही, तर शिक्षकांनी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी सावित्रीबाई फुले विद्यालय देगलूरचे शिक्षक संजय मुळे, इल यासीन उर्दू हायस्कूलचे सलीम पठाण, जिजामाता प्राथमिक शाळेचे शंकर राठोड, राजश्री शाहू प्राथमिक विद्यालयाचे विनोद पवार, विद्यानिकेतन प्राथमिक शाळेच्या वैशाली कदम, जागृती विद्यालय होट्टलचे संदीप देशमुख, स्वामी दयानंद सरस्वती प्राथमिक शाळेचे गजानन पाटील, गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयाचे अमित देशपांडे, तसेच व्यंकटेश प्राथमिक शाळेच्या निर्मला गावडे यांच्यासह एकूण 44 शिक्षक उपस्थित होते. शिक्षक संघटनेच्या म्हणण्यानुसार 20 वर्षांपासून हा अन्याय सुरू आहे आणि सरकारकडून केवळ फसवणूक केली जात आहे. शिक्षकांच्या मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष दिले नाही, तर संपूर्ण राज्यभर हे आंदोलन उग्र होईल. शासनाला शिक्षकांचा सवाल: 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाला निधी का मंजूर केला नाही? मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरही शिक्षकांची फसवणूक का? 52,000 शिक्षकांसाठी 826 कोटी रुपयांची तरतूद का नाही? बीडच्या धनंजय नागरगोजे यांच्या आत्महत्येला जबाबदार कोण? आता पाहावे लागेल की शासन या शिक्षकांच्या मागण्यांकडे लक्ष देते का, की आणखी काही अघटित घटना घडतात. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज महत्त्वपूर्ण बातमी देगलूर शहरातून देत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शिक्षकांतर्फे आज पाहू शकता मोठा आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि शिक्षण समन्वय संघ यांच्या वतीने आज सामूहिक आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता आणि त्याच पद्धतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आपण पाहू शकता संपूर्ण देगलूर शहरातील एकूण 44 शिक्षक या ठिकाणी सामूहिक आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना या ठिकाणी पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी संपूर्ण शिक्षक आमच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचे काय व्यथा आहेत, त्यांचे काय अडचणी आहेत, आज आपण पाहू शकता. अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे तरी त्यांचे प्रश्न मार्गी लागले नाहीत, त्याच्यासाठी मोठा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडण्यात आलेलं आहे. ताई, आज काय सांगणार आपण, आपले कोणते मागण्या होते ते या ठिकाणी पूर्ण झाले नाही?
जे सरकारने आम्हाला म्हणजे अनुदान टप्पा लागू केला होता, जे ज्यांना 40% होतं त्यांना वाढीव 20%, ज्यांना 60% होतं त्यांना वाढीव, असं प्रत्येक टप्पा त्यांनी वाढून दिला होता. फक्त GR काढला, पण त्याची अंमलबजावणी काही झाली नाही. गेले 2-3 महिने आम्ही सारखं त्या पगाराची वाट पाहत आहात, कारण आम्ही आज 15 वर्षापासून अहोरात्र काम करत आहात. कारण <clears throat> जेव्हा एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष कुठे कामाला जातं, कामाला काम केल्यानंतर लगेच त्यांच्या हातात पैसे पडतात. पण आमची अशी अवस्था आहे की काम करून आम्हाला घरी रिकामी हाताने जावं लागत आहे. इतकी दयनीय अवस्था आमच्या बंधूंची. माझ्यासोबत काम करणाऱ्या जे सहकारी बंधू आहेत त्यांचं जे हाल आम्हाला पाहत नाही कधी कधी. खूप हाल अपेष्टा होत आहे सर्व शिक्षकांचे, आमच्या बंधूंचे. एवढंच माझं सांगणं आहे की सरकारला की जे त्यांनी आम्हाला आमच्या हक्काचं जे काही देऊ केलंय ते त्यांनी द्यावं, एवढीच म्हणजे त्यांना हात जोडून विनंती आहे.
जे GR काढण्यात आलं त्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे?
नाहीच ना, केली असती तर आज आमच्या हातात पगार पडला असता. फक्त आश्वासनावर आश्वासने देत आहेत ते.
आपण पाहू शकता ते एकदम भावूक झालेले आहेत, त्यांचं ऊर भरून आले आहे, त्याच्या डोळ्यामध्ये मोठा या ठिकाणी पाहू शकता पाणी आलेलं आहे, ते रडत आहेत, त्यांना आक्रोश करत आहेत की संतापजनक प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे की ज्या आज आपण आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि आपल्या कशा पद्धतीची मागण्या होती आणि का शिक्षण मंत्री ह्याच्याकडे का लक्ष देत नाही?
मागील प्रशासनाने जे शिक्षण मंत्री होते त्यांनी आम्हाला 20% टप्पा अनुदान दिलं. महाराष्ट्रामध्ये एकूण 68,000 शिक्षक आज कोणी 20% आहे, कोणी 40% आहे, कोणी 60% आहे, टप्प्यावरच अडकून आहे. जे 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निघाला होता की जे 20% आहेत त्यांना टप्पा अनुदान वाढवून द्यायचा, 20ला 40, 40ला 60, 60ला 80 आणि 80ला 100 असा टप्पा वाढ देण्याचा त्यांनी GR काढला होता. पण त्या GRची अद्यापही त्याची अंमलबजावणी झाली नाही. आज आम्हाला तुटपुंज्या रकमेवर आम्हाला आज तिथं काम करावं लागतं. आमच्या सोबतचे असणारे जे काही शिक्षक आहेत, आमचे ज्येष्ठ आहेत, ते सुद्धा तेवढंच काम करतात, आम्हीही तेवढंच काम करतो. पण तेही तेवढंच काम करत असताना त्यांना 100% पगार दिला जातो आणि आम्हीही त्यांच्या एवढाच काम करतो आणि आम्हाला 20%च पगार दिला जातो, कोणाला 40% दिला जातो. पण <clears throat> हा कुठेतरी शासनाचा जो काही आम्हाला अडवणूक करण्याचा जो काही काम आहे तो कुठेतरी रद्द व्हावं आणि आम्हाला टप्पा अनुदान देण्यात यावा म्हणून राज्यभर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आम्ही आत्मदहनाचं आंदोलन आम्ही पुकारलं होतं. त्यासाठी आज आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलनास सुरुवात केली असता त्या ठिकाणाहून आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि जरी ताब्यात घेतलं तरी आमचा आवाज कोणी बंद करू शकणार नाही, कारण हा आवाज आमच्या कष्टाचा आहे, मेहनतीचा आहे. आम्हाला कोणाचा भीक नको आहे, आम्हाला न्याय पाहिजे.
एवढं शेवटचा टोकाचं पाऊल उचलण्याची पाळी तुमच्यावर आलेली आहे, तरी या ठिकाणी अधिवेशन होऊन तुमचे प्रश्न मार्गी लागत नाही, तर पुढचं काय असणार आहे, पुढचे धोरण काय असणार?
विनावेतन काम करून उपाशी मरण्यापेक्षा या शासनाच्या दरबारात जाऊन त्यांच्यासमोर आमच्या ज्या काही व्यथा आहेत त्या मांडून त्यांच्यासमोर आत्मदहन करावं, हाच आमच्यासमोर पर्याय आहे. आता याच्यानंतर जर आम्हाला सांगणं आहे, अर्थमंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांना आमचं सांगणं आहे तथा शिक्षण मंत्री यांना सांगणं आहे, साहेब आमचा जर हा प्रश्न जर मार्गी नाही लागला, आज आम्ही आमच्या नजीकच्या कार्यालयामध्ये आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला, पोलिसांनी अडवलं, पण यानंतरचा आमचा जो काही पुढचा टप्पा असेल, शिक्षण समन्वय संघ जो आम्हाला आदेश देईल त्यानुसार आम्ही विधान भवनावर, विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व जे काही 68,000 शिक्षक आहेत आम्ही आज स्वतः आलो, पण पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही आमची घरचे असतील, कुटुंब असेल, सर्व कुटुंबियासह आम्ही आत्मदहन करू, आत्महत्या करू त्यांच्यासमोर.
आपण या ठिकाणी पाहू शकता, शिक्षक म्हणताना एक गुरु असतो आणि शिक्षकांना ही वेळ येत असेल तर सर्वसामान्य जनतेवर कोणती वेळ येणार हे मोठं बघण्याचा या ठिकाणी दृष्टिकोन आहे. आणि आपण पाहू शकता आज संपूर्ण शिक्षक या ठिकाणी पाहू शकता एक संतापजनक प्रतिक्रिया देत आहे. जेव्हा त्यांना वेतन भेटत नाही तर ते म्हणतात की आम्ही संपूर्ण परिवारासहित या ठिकाणी आत्महत्या करू, आत्मदहन करू, असा मोठा इशारा देगलूर तालुक्यातून, देगलूर शहरामधून देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक पडेल, NCN news TV Deglur.